लहानपणी भोगीच्या दिवशी सकाळी उठून आईसोबत भाजी चिरायची मज्जा काही वेगळीच असायची ना? सण म्हणजे फक्त पदार्थ नाहीत, तर आठवणी असतात. तर आज पाहूया माझ्या आईची भोगीच्या भाजीची रेसिपी. चला तर भोगीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. ओला हरभरा, गाजर, वालाची शेंग, ओले वाटाणे, तीळ, पेरू, शेंगदाणे, कढीपत्ता आणि बोरं, वांगी. सर्व साहित्य स्वच्छ धुवून कट करून घेतलं आहे. वाटण बनवण्यासाठी किसलेलं खोबरं, शेंगदाणे, लसूण, अद्रक, तीळ आणि धने. सर्वप्रथम वाटण बनवण्यासाठी लागणारं साहित्य भाजून घ्यायचं आहे. वाटण भाजून घेण्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये शेंगदाणे घेतले. थोडंसं तेल घालून खरपूस होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगल्या प्रकारे भाजल्या गेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता कढईमध्ये किसलेलं खोबरं घालून छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना तेलाचा वापर करायचा नाही आहे. छान खरपूस कलर येईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी खोबरं भाजत आले. आता त्यामध्ये अद्रक लसूण टाकून भाजून घ्यायचं. खोबरं छान भाजल्या गेलं आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. धने भाजून घेऊया. धने ही बिना तेलाचे भाजून घ्यायचे आहेत. तेलाचा वापर न करता धने चांगले भाजून घ्यायचे आहेत. धने छानपैकी भाजल्या गेले आहेत. प्लेटमध्ये काढून घेऊया. आता सर्वात शेवटी तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजतानाही तेलाचा वापर करायचा नाही आहे. तिळाचा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ ही छानपैकी भाजल्या गेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. वाटण थंड व्हायला ठेवायचं, त्यानंतर मिक्सरमधून काढायचं. भाजून घेतलेलं साहित्य थंड झालं आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला बिना पाण्याचं वाटण वाटून घ्यायचं आणि बारीक झाल्यानंतर पाणी घालून थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
हे बिना पाण्याचं वाटण अगोदर वाटून घेतलं आहे. यामध्ये आता थोडंसं पाणी घालूया आणि परत मिक्सरला वाटून घेऊया. मस्त बारीक असं वाटण तयार आहे. चला तर भाजी बनवायला चालू करूया. एका कढईमध्ये तेल, मोहरी, कढीपत्ता आणि वाटून घेतलेलं वाटण घालायचं. दहा ते बारा मिनिट चांगलं वाटण परतून घ्यायचं. वाटण जोपर्यंत तेल सोडत नाही तो तोपर्यंत वाटण परतून घ्यायचं आहे. आता मसाले घालून घेऊया. हळदी पावडर, लाल तिखट, काळा मसाला, कश्मीरी मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले घालू शकता. सतत हलवत राहायचं आहे तेल सुटेपर्यंत मसाल्याला, खाली कढईला चिटकू नये म्हणून. मस्तपैकी तेल सोडलं आहे मसाल्याने. मसाले चांगल्यापैकी परतल्या गेले तर चव खूप छान येते भाजीची. आता आपण सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. वाटाणे, गाजर, वालाच्या शेंगा, वांगी, थोडंसं मीठ आणि एकत्रित करून घ्यायचं. आता ओले हरभरे घालायचे. त्यानंतर थोडंसं गरम पाणी घालून एकत्रित करून घेऊन एक तीन ते चार मिनिट वाफ काढून घ्यायची. मसाल्यामध्ये भाज्या चांगल्या प्रकारे वाफल्या गेल्यामुळे अजूनच छान भाजीला चव येते. वा, मस्तपैकी भाज्यांना मसाला लागलेला आहे. माझ्या तर तोंडाला पाणी सुटलंय. आणि ह्या स्टेजला आता मी गरम पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केली आहे. चवीपुरतं मीठ घातलं. जर तुम्हाला घट्ट भाजी बनवायची असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी करू शकतात. आणि आता छान असे बोरं घालून घेतले, त्यानंतर तीळ घातले. शेवटी मस्तपैकी भाजी कढून घ्यायची आहे. उकळा आलेला आहे. आता शेवटी मी बोरं आणि पेरू ॲड केलं आहे. बोरं आणि पेरू शेवटीच ॲड करायचं. मस्त झणझणीत अशी भाजी तयार आहे, तरी पण खूप छान आली आहे. आता कोथिंबीरीने गार्निश करायची, तीळ लावल्या, भाकरीसोबत सर्व करायची. तर नक्की ह्या पद्धतीने भोगीची भाजी ट्राय करा, खूप छान लागते, खूप अप्रतिम होते आणि चविष्ट लागते. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.